अमरावती विद्यापीठाच्या आंतरमहाविद्यालयीन कुस्ती स्पर्धा नेर येथील नेहरू महाविद्यालयात 8 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर दरम्यान संपन्न झाली. या स्पर्धेत बाभुळगाव येथील भाऊसाहेब भोरे शिवशक्ती महाविद्यालयाच्या खेळाडूंनी उल्लेखनीय अशी कामगिरी केली. या आंतरमहाविद्यालयीन कुस्ती स्पर्धेत BCom final इयरचा विद्यार्थी अभिषेक संतोष दाबेराव याने या स्पर्धेत ग्रीक रोमन 72 किलो वजन गटात झुंजार खेळ सादर करत सुवर्णपदक पटकाविले. त्यामुळे चंदीगड येथे होणाऱ्या आंतर विद्यापीठ स्पर्धेत या स्पर्धकाची निवड झालेली आहे. अभिषेकने मिळवलेल्या या यशाबद्दल अमरावती विद्यापीठात महाविद्यालयाचे नाव गौरवाने उंचावले आहे. अभिषेक याने मिळालेल्या यशाबद्दल शिवशक्ती संस्थेचे व्यवस्थापक माननीय बाळासाहेब धांदे व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हेमंत बारटकर तसेच महाविद्यालयातील प्राध्यापकांनी यावेळी अभिषेकला शुभेच्छा दिल्या. विजेता खेळाडू अभिषेकला क्रीडा विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर विकास टोणे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी प्राध्यापक सुनील ईश्वर व क्षितिज ढोले यांचेही त्याला सहकार्य लाभले. यावेळी महाविद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी अभिषेकने मिळवलेल्या यशाबद्दल अभिमान व्यक्त करून विद्यार्थ्याचे कौतुक केले.